नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठीवर एक जुलैपासून एक मालिका आपल्या भेटीला येत आहे, तिकळी. नाव खूप अ, वेगळं आहे, म्हणजे मालिका विश्वात असं नाव आपण कधी ऐकलं नाही. तर नक्की जाणून घेऊया कलाकारांकडून काय आहे नक्की. वैष्णवी आणि पार्थ माझ्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात?
Thank you.
मस्त, मजेत. तू कशी आहेस?
मी पण एकदम मस्त आहे. आणि मी म्हटलं की तिकळीचा अर्थ आता कळलाय प्रोमोमधून वगैरे, पण तो फार लोकांना माहिती नव्हता. आम्हालाही प्रोमोमधून माहिती पडलाय. तुम्हाला माहिती होतं तिकळी वगैरे काय आहे नक्की?
नाही, नाही. मलाही माहीत नव्हतं. माझ्या आईलासुद्धा माहित नव्हतं. म्हणजे बऱ्याच या जवळपासच्या जनरेशनला माहिती नाहीये आणि फार पूर्वीची कन्सेप्ट आहे. त्यामुळे सगळ्यांसाठीच ही नवीन आहे.
आणि मलाही माहिती नव्हता आणि अ, माझ्यासाठी जो नवीन होतो, जेव्हा ज्ञानेश सरांनी, आमच्या डिरेक्टरनी ते समजावले, तेव्हा मला कळलं की याचा अर्थ काय आहे.
पण अशी अशी मालिका आपण बनवतोय आणि तुम्ही त्यात आहात, जेव्हा विचारणा झाली दोघांनाही, पहिलं काय आलं मनात हो बोलण्याआधी?
काय काही आलं नाही, मी हो म्हणून टाकलं. एकतर कोल्हापूर शूट, त्यानंतर हॉरर जॉनर, त्यानंतर Sun Marathi, म्हटलं अजून काय पाहिजे तुम्हाला, हो म्हणून टाका.
वैष्णवी?
Exactly main reason horror serial आहे हे ठरलं, कारण त्यात एक युनिकनेस करताना सुद्धा येतोय, बघताना सुद्धा येईल. त्यामुळे ते एक मेन रिझन होतं की आतापर्यंत असं केलं नाहीये, सो हे करायला मिळतंय.
नक्कीच. प्रोमोमधून थोडे थोडे तुमचे कॅरेक्टर उलगडताना दिसत आहेत, पण आता प्रेक्षकांना तुमच्याकडून ऐकायला आवडेल नक्की कॅरेक्टर विषयी.
अ, मी नली हे कॅरेक्टर करते आहे आणि ते कॅरेक्टर खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे ती जरी अशुभ अपशकुनी तिला लोकांनी मानलं तरी ती स्वतःला तसं मानत नाही. ती प्रूफ करत असते की मी चुकीची नाही आहे किंवा तुम्ही या सगळ्या अंधश्रद्धेमुळे मा माझ्यावर ब्लेम करू नका. तर जिथे जिथे वाईट सिच्युएशन्स तिच्या वाटेला येतात ती फाईट बॅक करते. सो ती खूप स्ट्रॉंग आहे या बाबतीत.
नक्कीच. पार्थ?
अ, वेद खोत हे पात्राचं नाव आहे. गावातलं जे खोत घराणं आहे, प्रतिष्ठित घराणं आहे, त्यातला मोठा मुलगा आहे. आणि त्याला जेव्हा कळतं की गावात नली नावाची मुलगी आहे आणि ती तिकळी आहे आणि तिच्यावर अन्याय होतो आणि तिच्यावर अ, तिला अपशकुनी मानलं जातं, तेव्हा कुठेतरी त्याला तिच्याविषयी काळजी वाटायला लागते आणि आउट ऑफ कन्सर्न तो तिला मदत करायला जातो आणि तो कसा तिच्या आयुष्यातला एक सपोर्ट सिस्टीम बनतो हे तुम्हाला तर बघायला मिळेल.
नक्कीच. आणि प्रोमोमध्ये आम्ही आणखीन एक गोष्ट पाहिली, नलीला वाचवण्यासाठी जेव्हा तू जातो, फायटिंग सीन वगैरे आहेत, म्हणजे बरेच ॲक्शन सीन वगैरे आहेत का अजून, आणि तू किती एन्जॉय करतोयस ते?
अ, नाही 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 एन्जॉय तेव्हा करत नव्हतो, कारण <laughs> मला मुळात भीती वाटत होती, कारण मी हॉर काय ॲक्शन जॉनर कधी केलेलं नाही, ॲक्शन कधी आयुष्यात केलेलं नाही आहे. आणि मी नुकताच प्रोमोच्या शूटच्या आधी थोडासा आजारी पडून आजारातून बाहेर पडत होतो, थोडासा विकनेस होता अंगात, त्यामुळे मला एक वाटत होतं की बाबा मला जमेल की नाही, जमेल की नाही. आणि इव्हन शूट करताना सुद्धा मला ते जाणवत नव्हतं, पण आमचे जे ॲक्शन डिरेक्टर आहेत वारके सर आणि डिरेक्टर आहेत, त्यांनी प्रोमो डिरेक्टर, त्यांनी ते माझ्याकडून करून घेतलं. इव्हन प्रोमो येईस्तोवर मला ते असं धाकधूक होती की ॲक्शन जमली की नाही, मी दिसताना कसा दिसतोय वगैरे वगैरे. पण जेव्हा प्रोमो आला तेव्हा मला कळलं की बाबा ठीक आहे, नाही त्यांना जे हवं होतं ते त्यांनी काढून घेतलं आणि मी स्वतः सरप्राईज होतो स्वतःला माझ्या या अवतारात बघून.
वा, आणि जमलंय म्हणजे हे छान ना.
असं वाटतंय तरी, लोक तरी म्हणतात जमलंय.
नक्कीच, आता मालिका सुरू झाल्यावरती कळेलच. पण तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होतात की याच मालिकेनिमित्त पहिली भेट झाली?
याच मालिकेनिमित्त म्हणजे पहिली भेट म्हणजे आम्ही डायरेक्ट सीनच के करून घेतला त्यांनी आमच्याकडून.
कशी होती पहिली भेट?
ऑडिशन घ्यायचं होतं, पण त्यांचा पॅटर्न असा होता की अ, आपल्या सीरियलमधला एक सीन डायरेक्ट करून घ्यायचा. ते कॅरेक्टर ह्यांना कसं वाटतंय ते त्यांना बघायचं होतं. तो डायरेक्ट सीनच केला आमची ओळख होण्याआधीच.
अरे,
आणि तेच म्हणजे आमची पहिली भेट I guess ठाण्यात झाली होती. ठाण्यात एका सेटवर आम्ही भेटलो होतो आणि पण ओळख अशी झाली ती प्रोमो शूटच्या वेळी. तोपर्यंत आम- आम्ही फार असे बोललो नव्हतो आणि तेव्हा मग ओळख झाली. मग त्यातून एक टॉम अँड जेरी बँटर सुरू झाला.
सुरू झालं का? म्हणजे तेच विचारायचं होतं.
सुरू झालंय तेव्हा.
कोण आहे म्हणजे जास्त त्रास कोण देतंय दोघांपैकी एकमेकांना?
ह्याचे वाईट जोक्स मला त्रास देतात, मग मी त्याला त्रास देतो.
त्रास देत ते तसंच.
वा. पण तुम्ही म्हणालात की ओळख व्हायच्या आधीच सीन शूट केला. मग असं असतं ना, को ॲक्टर खूप इम्पॉर्टंट असतं आणि जेव्हा आपण लीडमध्ये काम करतो तेव्हा तेव्हा आपण काहीतरी विचार करतो की ही अशी असेल, हा असा असेल. तसेच आहात की विरुद्ध निघालात एकदम?
नाही नाही, मी असं काही जज केलं नव्हतं. मी याला सिरियलमध्ये बघितलेलं, याच्या लास्ट सिरियलमध्ये. सो मला तो टी व्ही स्क्रीनवरच माहिती होता. समोर आल्यावर म्हटलं अरे अच्छा हा आहे, ओके, एवढंच. असं बा बाकी काही जज नव्हतं केलं मी.
नाही, मी काही जज केलेलं नव्हतं आणि अं, मला मुळात पहिला सीन करताना जाणवलं की कुठेतरी ती केमिस्ट्री बिल्ड होती, कारण तिच्याकडून ती एनर्जी येत होती. म्हणजे आमचं पहिलं कन्व्हर्सेशन असून सुद्धा तो सीन करत असतो, जो आमची पहिली लुक टेस्ट झाली तेव्हा मला जाणवलं की ही केमिस्ट्री वर्क होती आणि कुठेतरी मला ते आतून एक इंट्युशन आलं होतं की हे जर वर्क झालं तर आपलं सिलेक्शन होऊ शकतं.
आता मालिका सुरू होते, म्हणजे थोडंफार शूट झालंय तुमचं, बरंच शूट झालंय ना, पण अजून आता बराच काळ मालिका चालेल, खूप चांगली मैत्री होईल आणि मग किस्से ऐकायला आम्ही नक्की येऊ सेटवरती.
मी घडवीन मी घडवीन किस्से आता.
तर आता निरोप घेते, तुम्ही प्रेक्षकांना सांगा मालिका येते.
अ, एक जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता, म्हणजे तुम्ही दिवसभराची कामं करून फ्री झालेले असणार, अशा टायमिंगला आमची मालिका येते फक्त आपल्या सन मराठीवरती. नक्की बघा.
सहकुटुंब बघा सन मराठीवर एक जुलैपासून रात्री दहा वाजता सोमवार ते शनिवार Tikali.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.